हॅलो गाईज, कसे आहे तुम्ही सगळ्यांनी? मी खूप मस्त आहे. सो मी घेऊन आलेली आहे पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि मी आलेली आहे शॉपिंग करायला मॉलमध्ये. तर चला करूया शॉपिंग. शॉपिंग मी तुम्हाला लास्टमध्ये दाखवणार. मी आली आहे सगळ्यात आधी मिनिसोमध्ये, कारण मिनिसोमध्ये प्राईस खूप कमी असते आणि वस्तू खूप छान असते खरंच. आणि त्याच्यासोबत मी कपडे वगैरे घेतले आणि चेंज वगैरे घेतलं केलं आणि मग आता म्हटलं चला मॉल फिरूया.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना.
कपडे वगैरे घेऊन झाले होते आणि नवीन कपडे घालूनसुद्धा झाले होते. सो म्हटलं चला आता बिलिंग वगैरे करू. बिलिंग वगैरे झाल्यावर आम्हाला लागली होती खूप भूक, तर म्हटलं चला बाहेर आला तर बाहेरच कुठे काही जेवण करून घ्या. सो आम्ही आलो होतो बावर्चीमध्ये आणि बावर्चीचं टेस्ट खरंच खूप सुंदर आहे. बावर्चीचं टेस्ट आहे, तसंच इथलं इंटेरियर पण खूप सुंदर आहे आणि खूप मस्त वाटते इथं गेल्यावर. टेस्ट एकदमच जबरदस्त आहे. मग जेवण वगैरे केलं आम्ही, मस्त क्रिस्पी व्हेज वगैरे खाल्लं. मग म्हटलं येताना काहीतरी गोड खाऊया, तर मस्त आम्ही आईस गोला खाल्लेला आहे. मावा गोला म्हणू शकता, आईस गोला म्हणू शकता. आलो घरी, चेंज वगैरे के चेंज वगैरे झाल्यानंतर माझे आले होते ट्युशनचे मुलं. सो आज यांचं होतं ड्रॉइंग कॉम्पिटिशन. यांना अभ्यास बिलकुल करायचा नव्हता, कारण हे अभ्यास करून खूप थकून गेले होते.
शार्वीची पेंटिंग दाखव शारू.
सो आज म्हणे की मला ब्रेक पाहिजे, आम्हाला ब्रेक पाहिजे. सो मी यांना दिलेला आहे ड्रॉइंग कॉम्पिटिशन.
दिखा तुम्हारी पेंटिंग.
यांना काढायचं होतं जे त्यांना येते ते त्यांना काढायचं होतं.
तेरी पेंटिंग दिखा.
तर यांनी मस्त सुंदर असे पेंटिंग्स काढले.
आणि आणि एक मिनिट शांत राहा.
कोणी काढले बर्ड्स, कोणी फ्लॅग, कोणी बर्थडे.
हा रुको एक मिनिट.
खरंच यांच्या एज अकॉर्डिंग यांनी खूप सुंदर ड्रॉइंग काढलेले आहे.
शारू, तुला कलर करायची आहे का?
बघू शकता. तुम्हाला कसे वाटले यांचे ड्रॉइंग मला नक्की सांगा आणि प्लीज आवडला असेल हा व्हिडिओ तो लाईक करा.
शांत एक मिनिट दीदी. अरे यार.
हे बघा यांचे व्हिडिओ फोटोज काढले आहे आणि मग हे बोलले होते की आम्हाला पण यूट्यूबवर घ्यासाठी आमचे एक फोटो घ्या. तुम्हाला ह्या सगळ्या पेंटिंगमधून सगळ्यात जास्त कोणती पेंटिंग आवडली नक्की कॉमेंट करून सांगा. तसं तर सगळ्याच पेंटिंग खरंच खूप छान आहे, पण तरी एक कुठली पण पेंटिंग जे सो ट्युशनच्या एका मुलाचा आज बर्थडे होता, तर म्हटलं चला यांचा बर्थडे इथं सेलिब्रेट करूया. तर मी मस्त असा केक बनवला होता, बघू शकता. यांनी मस्त कट वगैरे केले, मस्त फोटोज वगैरे काढले. मग ट्युशन वगैरे झाल्यावर मी माझ्या मुलीची आंघोळ करून दिली आणि ही बघा किती रडत होती. तिची आंघोळ वगैरे झाली आणि मग आम्ही निघालो होतो शॉपिंग करायला. आम्हाला पाहिजे होते काही चेअर्स बघायचे होते, टेबल वगैरे बघायचं होतं. सो आम्ही आलो होतो एका चेअरच्या शॉपमध्ये आणि इथून चेअरसुद्धा घेतली, पण कळतच नव्हतं कुठली चेअर घ्यावी. खरंच इथे चेअर खूप सुंदर होत्या आणि खूप महागसुद्धा होत्या. काही समजतच नव्हतं की कशी चेअर घ्यायला पाहिजे. तरी म्हटलं चला चेअर. मग काय घरी वगैरे आलो आणि लागली होती खूप भूक, तर मी मस्त असे मूंग पकोडे बनवले होते मुगाची डाळ टाकून असे मस्त छान पकोडे क्रिस्पीशे आणि टमॅटो चटणीसुद्धा बनवली होती. चटणीमध्ये मी टाकलं होतं एक टमाटर, अद्रक, लसण, मिरची, सांबार आणि मीठ टाकून मस्त अशी चटणी रेडी करून घेतली होती.
वा, मस्त टेस्टी. मस्त क्रिस्पी क्रिस्पी.
चहासोबत ना खरंच हे पकोडे खूप छान वाटतात. तुम्हीसुद्धा एकदा हे असे पकोडे ट्राय करून नक्की बघा. याची रेसिपी मी यूट्यूबवर टाकलेली आहे, पकोड्यांची रेसिपी. आणि पुन्हा एकदा सांगून देते, या पकोड्यांमध्ये मी टाकलेलं होतं मिरची, अद्रक, लसण आणि मुंगाची डाळ.
वा, मस्त टेस्टी. मस्त मस्त क्रिस्पी क्रिस्पी.
डाळ वगैरे टाकल्या, त्याच्यात मस्त लंबे लंबे असे कांदे टाकून घ्यायचे. वाटले तर तुम्ही वरून सांबारसुद्धा टाकू शकता, पण मी सांबार वगैरे काही टाकला नव्हता. आणि मी नंतर बनवली होती अशी चटणी आणि ही चटणी पण खरंच खूप टेस्टी वाटते. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा घरी, चहासोबत असे पकोडे क्रिस्पीशे खूप मस्त वाटतात खरंच. काय जेव्हा काही करत असतो तेव्हाच काही ना काही तर होणंच असते. सो माझ्याकडे गेली होती लाईट, तर खूप अंधार अंधार व्हिडिओ आला.
हे बघा, मस्त असं गरमागरम असा नाश्ता आहे रेडी.
सो हे बघा, माझा पकोडे झाले आहे रेडी, पकोडे आणि चहा.
कसा वाटला तुम्हाला?
तर चला आता मी करते मस्त असा नाश्ता, कारण लागलेली आहे खूप जास्त भूक.
आहे ना मस्त? चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत नाश्ता.
असं टेस्टी टेस्टी बघून ना ज्याला भूक नाही पण लागली असेल त्याला पण भूक लागून जाईल खरंच. मला तर खूप भूक लागली आहे.
पकोडे कसे झाले विचारू.
चला तर म्हटलं यांना विचारावं पकोडे कसे झाले.
कसे झाले पकोडे?
आणि
शारू, पकोडे कसे झाले? हे बघा, चला मी पण खाऊन सांगते कसे झाले. खूप मस्त. पकोडे कसे झाले विचारू. कसे झाले पकोडे?
मस्त आले क्रिस्पी.
शारू, पकोडे कसे झाले? हे बघा, चला मी पण खाऊन सांगते कसे झाले. खूप मस्त. पकोडे कसे वाटले? खाऊन दाखव, खाऊन.
कसा व्हिडिओ बनवतो.
शारू, हे बघा, हिला फुल पण तिखट लागलेले आहे, पण तरी सुद्धा खाती आहे. कसे आहे मग पकोडे?
सो असा होता माझा आजचा दिवस, खूप मस्त गेला.
कसे आहे पकोडे? कसे आहे?